पुण्यातील कसबा पेठ येथील पुणेश्वर मंदिराजवळ असणाऱ्या शेख दर्गा पाडण्याची अफवा समाज माध्यमातून पसरली होती त्यानंतर हजारो मुस्लिम बांधव या ठिकाणी एकवटले होते मात्र अशी कोणतीही कारवाई नियोजित नसल्याची माहिती पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली तसेच त्यांनी शहरात शांतता राखण्याचे आवाहनही केले आहे या संपूर्ण प्रकारानंतर या परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले परिस्थिती नियंत्रणात आहे काही अशा अफवा पसरला होता की काही कारवाई तिथे होत आहे अशा कोणताही कारवाई आज हो आज आत्ता होत नाही हे सूचना सर्वांना देण्यात आलेली आहे हळूहळू क्राऊड कमी होत आहे आपापल्या भागात लोक जात आहे मला विश्वास आहे सगळे शांत होईल पोलीस आवश्यक संख्येमध्ये आहे आम्ही लोकांना आवाहन करत आहे की लोकांनी शांतता फिराव उद्या सकाळी बैठक सुद्धा आयोजित करण्यात उद्या उद्या सकाळी दहा अकराच्या सुमारास दहा वाजता सुमारास आमची ऑफिसला एक बैठक आहे त्या बैठकमध्ये जे काही विषय आहे त्यावर चर्चा करून निर्णय घेतला सर ही अचानक सगळी गर्दी जी आहे ती कशी काय काही अफवा काही काही लोकांनी हेतू परस्पर काहीतरी अफवा पसरला हो, पसरवला होता ज्यांच्यामुळे ही क्राऊड इथे जमली अशा दिसते सर उद्याच्या दिवशी नेमकं आता काय करण्यात येणार पुणे पोलिसांकडून बंदोबस्त पुणे पोलिसांकडून शहरात शांतता राहतील यासाठी सर्व उपाययोजना करण्यात येत आहे मला जनताशी आव्हान आहे की पोलीस प्रशासनावर आपण विश्वास ठेवावी आणि कोणी कायदा हातात घेण्याची प्रयत्न केला त्यांच्यावर अत्यंत कडक कारवाई होईल काही अफवा पसरण्याची काही प्रयत्न झाली त्यांच्यावर पण अत्यंत कडक कारवाई पोलीस दल पूर्णपणे सुसज्ज आहे शहरात कायदा सुव्यवस्था अबाधित राहील यासाठी आम्ही पूर्ण प्रयत्न करीत आहे मात्र कारवाई होणार आहे अशा पद्धतीची जी अफवा पसरवली आहे तशी अफवा कारवाई होणार आहे का अशा प्रकारची कोणताही कारवाई सध्याची परिस्थितीत नियोजित नाही आहे ते उद्या बैठक होईल आणि त्यामध्ये काय ठरतील त्याबद्दल सध्या सांगता येत नाही परंतु कोणताही जे काही कारवाई होईल ते कायदेशीररित्याने सर्व कायद्याची बाजू बघून होईल परंतु सध्या कोणताही अशी कारवाई नियोजित नाही कोण टार्गेट वर कोण लोक आहेत का सर यामध्ये यामध्ये काही लोक आमचे टार्गेट वर आहे काही लोक अफवा पसरत आहे आणि काही लोक लोकांना भडकवण्याचे प्रयत्न नक्कीच करत आहे हे लोक आमच्या रडारावर आहेत त्यांना काय ताब्यात घेण्याचा प्रयत्न सुरू आहेत का आवश्यक तो प्रमाणे त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील आता स्टेटस फिरत आहेत फेसबुकला देखील अशा पद्धतीचे आता पोस्ट पोस्ट येत आहेत महादेव जय पुन्नेश्वरचे स्टेटस जे आहेत ते आता भरपूर ठिकाणी पाहायला मिळत आहेत रात्री दोन वाजता सध्या आम्हाला कल्पना नाही आहे परंतु आमचे आव्हान सगळे गट सगळे धर्म सगळे समुदायचे लोकांना राहील की त्यांनी शांतता ठेवावी अशा कोणताही कृती ज्यांच्यावर लोकान लोकान भावना भडकतील अशा कृपया करून करू नये अन्यथा त्यांच्यावर पण कर, कारवाई दर्ग्याच्या जागेवर पुणेश्वर मंदिर असल्याचा दावा हिंदू संघटनांकडून गेल्या अनेक वर्षापासून करण्यात येत आहे मात्र संबंधित ठिकाणी मस्जिदच आहे असा दावा मुस्लिम समाजाकडून करण्यात येत आहे सध्या हे प्रकरण न्यायप्रविष्ट असून या संदर्भात न्यायालयात कारवाई सुरू आहे सर्व पार्श्वभूमीवर महाशिवरात्रीच्या रात्री दार्ग्यावर कारवाई करण्यात येणार आहे अशा पद्धतीच्या अफवा प्रसारमाध्यमातून पसरवण्यात आल्या या अफवेमुळे मोठ्या प्रमाणात मुस्लिम बांधव कसबा पेटीतील या दर्ग्याच्या परिसरामध्ये एकवटले संबंधित ठिकाणी काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते त्यामुळे मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला खोटी ही खोटी अफवा कोणी पसरली याचा शोध सध्या पोलीस घेत आहेत मीटिंग होतं आणि त्यांना असं वाटलं बाबा पोलीस बंदोबस्त झाला असं झालं आहे तर सगळे पशी असं वायर वायर झाला बाबा इथं आता मस्जिद तोडणार ये येत ओढणारे तसं काही नाही मस्जिदचे ज मस्जिद नाही तोडणार असं मनले आहे तर आता ती सगळे सण काय म्हणले बाबा नाही तर बाबा सगळे प पसर झालं कुणी केलं काय केलं कुणाला माहीत नाही कुणी पसर केलेलं आहे तर म्हणून पूर्ण पुण्या शहरवरनं पब्लिक गोळा झालेली असं पब्लिक व्हायला आली तर पब्लिकला एवढं विनंती आहे कानून आपल्या हातामध्ये नको घ्या काय काय असेल तर व्यवस्थित आपण करू आणि इथून सगळेजण पब्लिक जरा जावा ओके आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका